नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज माध्यमांशी संवाद साधताना राज्यातील विविध विषयांवर भाष्य केलं. तसेच राज्यातील 14 लाख विद्यार्थ्यांची तपासणी सरकार करणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. याबरोबरच अर्थसंकल्पीय अधिवेशन 3 मार्चपासून सुरू होणार असून आम्ही अर्थसंकल्पामधून सर्व घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न करणार असल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. दरम्यान यावेळी एकनाथ शिंदे यांच्या एका विधानाबाबत अजित पवार यांना माध्यमांच्या प्रतिनिधींनी प्रश्न विचारला. एकनाथ शिंदे पुणे दौऱ्यावर असताना म्हणाले की पुण्यात भगवा फडकवायचा आहे. यावर अजित पवार यांनी सूचक प्रतिक्रिया दिली. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नेते आहेत. ते महाराष्ट्रात गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात, असं अजित पवार खोचकपणे म्हणाले. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुणे दौऱ्यावर असताना कार्यकर्त्यांशी बोलताना पुण्यात आपल्याला भगवा फडकवायचंय असं विधान केलं असल्याचं माध्यमांच्या प्रतिनिधींनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं. यावर अजित पवार यांनी म्हटलं की आम्ही महायुतीमध्ये काम करत आहोत. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. एकनाथ शिंदे हे शिवसेनेचे नेते आहेत. ते महाराष्ट्रात गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात. आता देवेंद्र फडणवीस हे देखील एखाद्या जिल्ह्यात गेले तर ते देखील म्हणू शकतात की आपल्याला त्या जिल्ह्यात भाजपाचा झेंडा फडकवायचा आहे. त्यामुळे यात विशेष काही नाही. आम्ही फार एकजुटीने राहायचं ठरवलेलं आहे. कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशी विधानं केली जातात, असं अजित पवार यांनी म्हटलं. Bureau report, 7 Star News.